श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मतदान, प्रशासनाची जय्यत तयारी. जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपिटीसह अवकाळी पाऊस आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
नांदेड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. या मतदारसंघातून भाजपनं विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना तर काँग्रेसनं माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी जाहीर केली आहे. प्रताप पाटील चिखलीकर, वसंतराव चव्हाण, वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर तर अपक्ष म्हणून महारुद्र पोपळाईतकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी एकूण तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची महाराष्ट्रातली पहिली सभा प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी नांदेड जिल्ह्यात नरसी इथं झाली. राज्यातले शेतकरी, युवा, महिला या सगळ्यांचा विकास फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात, असं शहा यावेळी म्हणाले. राज्यातल्या विकास कामांचा त्यांनी यावेळी आढावा घेतला. नांदेड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. निवडणुकीदरम्यान दिव्यांगांना कोणता त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिले. दिव्यांगांसाठी मतदान केंद्रांवर सुविधा पुरवणाऱ्या संनियंत्रण समितीच्या बैठकीत ते बोलत होते. दिव्यांगांना मदत करण्यासाठी स्वयंसेवकांची नेमणूक करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. दरम्यान जिल्ह्यात निवडणुका शांततामय वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या मदतीला निमलष्करी दलाच्या तुकड्याही तैनात करण्यात येणार असून या तुकड्या नांदेड शहरात दाखल झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार सर्व राजकीय पक्ष तसंच अपक्ष उमेदवारांनी निवडणूक खर्चासाठी नवीन खातं उघडून त्या खात्यातून खर्च करावा, असे निर्देशही राऊत यांनी बँक व्यवस्थापकांसोबत झालेल्या बैठकीत दिले. विष्णुपुरी इथल्या जिल्हा परिषद हायस्कूल या पर्यावरणपूरक मतदार केंद्राला मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी या मतदान केंद्राची कल्पना आणि कार्यपद्धती तसंच मतदान केंद्राच्या वैशिष्ट्यांची आणि तंत्रज्ञानाची माहिती घेतली. अशा मतदान केंद्रामुळे निवडणूक प्रक्रियेला अधिक पर्यावरणपूरक बनवण्यात मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वडपूर इथं करनवाल यांच्या उपस्थितीत महिला बचत गटासाठी मतदार शपथ कार्यक्रम घेण्यात आला. लोकशाही बळकटीकरणासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदानासाठी पुढे यावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात सुमारे दोन लाखाहून अधिक महिलांनी शंभर टक्के मतदान करण्याची शपथ घेतली. मतदार जनजागृतीसाठी हदगाव तालुक्यातल्या तामसा इथं जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शाहिरी आणि पथनाट्याद्वारे मतदानाचा जागर घालण्यात आला. याप्रसंगी शाहीर गजानन जाधव यांनी मतदान जागृती पोवाडा सादर केला. निवडणूक काळात वार्तांकन करताना वस्तुस्थिती सोडून दिशाभूल करणारं वृत्त प्रकाशित केल्याप्रकरणी एका दैनिकाच्या तालुका प्रतिनिधीवर मुखेड इथल्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला आहे. निवडणूक काळात फेक न्यूज बाबतचा जिल्ह्यातला हा पहिला गुन्हा ठरला आहे. लोकसभा निवडणुकीच्या कालावधीत कोणतेही अनुचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नांदेड जिल्हा पोलीस दलानं जिल्ह्यातल्या वीस टोळ्यांमधल्या साठ जणांना हद्दपार केलं, तर चौदा जणांना तुरुंगात स्थानबद्ध करण्यात आलं. नांदेड इथं जिल्हा ग्रंथालयात ग्रंथोत्सव घेण्यात आला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर भगवान अंजनीकर यांच्या उपस्थितीत या ग्रंथोत्सवाचा समारोप झाला. ग्रंथालयांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणाऱ्या ग्रंथांची आवश्यकता असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं.
नांदेड जिल्ह्यातल्या दहा तालुक्यात हत्तीरोग एकदिवसीय सामुदायिक औषधोपचार मोहीम राबवण्यात आली. याअंतर्गत आरोग्य खात्याचे कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा स्वयंसेविका आणि इतर स्वयंसेवकांनी घरोघरी जाऊन पात्र लाभार्थ्यांना वयोमानानुसार डी सी आणि अल्बेंडाझॉल गोळ्यांची मात्रा दिली. नांदेड जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात एकाच दिवशी घडणाऱ्या बालविवाहांना महिला आणि बालविकास विभाग, जिल्हा आणि पोलीस प्रशासन यांच्या सहकार्यानं रोखण्यात यश आलं. महिला आणि बालविकास विभागाच्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून हे बालविवाह समुपदेशनाच्या माध्यमातून थांबवण्यात आले. जिल्ह्यात अनेक ठिकाणी गेल्या आठवड्यात गारपिटीसह अवकाळी पाऊस झाला. नायगाव तालुक्यात पावसामुळे काढणीला आलेला गहू भिजल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. कंधार तालुक्याच्या येलूर इथं वीस वर्षीय युवकाचा वीज अंगावर पडून मृत्यू झाला. तर अन्य एका घटनेत नायगाव तालुक्यातल्या रातोळी इथं वीज पडल्यानं वृद्ध पती पत्नी गंभीर जखमी झाले. नांदेड इथल्या कवयित्री मीनाक्षी चित्तरवाड यांच्या इटुकली पिटुकली बालकविता संग्रहाला अखिल भारतीय मराठी प्रकाशक संघानं दोन विभागात पुरस्कार जाहीर केले आहेत. शिशु साहित्य या विभागात उत्कृष्ट प्रकाशनासाठीचा तसंच उत्कृष्ट मुखपृष्ठ विभागातही या पुस्तकाला प्रथम पुरस्कार जाहीर झाले. नांदेडमध्ये ड्रेनेज चेंबर दुरुस्तीचं काम करत असताना दोन मजुरांचा गुदमरून मृत्यू झाला. या मजुरांना वाचवण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीचाही मृत्यू झाला. नांदेड महानगरपालिकेअंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत अमृत योजनेअंतर्गत माळटेकडी एसपीएस मलउपसा केंद्रात ही घटना घडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात साजरी झाली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. नांदेड शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं पंचशील ध्वजारोहण करण्यात आलं.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.